नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर कोणत्याही विभागाची सद्यस्थिती, पदभरतीची जाहिरात या संदर्भात खूप सारी माहिती आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर अशाच एक पदभरती संदर्भात आज आपण महत्त्वाचं असं अपडेट पाहणार आहोत, जे की तुमच्याच फायद्याचं आहे आणि येत्या काळामध्ये तुम्हाला कंत्राटी नको असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पहा मित्रांनो, ही जी पदभरती आहे ती DMER पदभरती संदर्भात आहे आणि लक्षात असू द्या, आपण जेवढं प्रोत्साहन किंवा पुढाकार घेतो कोणत्याही पदभरतीसाठी, तेवढाच जर प्रतिसाद विद्यार्थ्यांचा असेल तर जास्तीत जास्त लवकरात लवकर ती पदभरती आपणास गव्हर्नमेंट उपलब्ध करून देत असते. कारण का गरज आपणास विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना असते. गव्हर्नमेंट कोणत्या विभागामध्ये किती रिक्त पदे आहेत हे तेव्हाच भरतात जेव्हा गव्हर्नमेंटला त्या ठिकाणाहून टॅक्स वगैरे कमी प्रमाणात येतं. परंतु रिक्त असूनसुद्धा पदे जर भरण्यात येत नसतील तर त्या ठिकाणी आपण आपलं पाऊल पुढे उचलणं आवश्यक आहे. मित्रांनो, प्रत्येक विभागाला तुम्ही वारंवार अर्ज करत राहा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, आम्ही तर करतच असतो. तर अशाच टाईपचं एक DMERची संधी आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्या त्या विभागातली उपलब्ध करून घ्यावी माहिती वगैरे. आम्ही तर अर्ज वगैरे केलेला आहे, जेव्हा माहिती मिळेल तशी आम्ही प्रोव्हाइड करू. तर पहा नेमकं काय आहे. सर्वप्रथम मित्रांनो, एक पदे पाहून घ्या, पदे कोणकोणती आहेत. जर तुम्ही या पदामध्ये तुमचं क्वालिफिकेशन कम्प्लिटेड असेल तर तुम्ही काय करा, त्या त्या ठिकाणी पत्ता वगैरे मी प्रोव्हाइड करेन, त्या त्या ठिकाणी तुम्ही RTIद्वारे माहिती मागून घ्या. पहा या ठिकाणी परिसेविका हे जे आहे ते गट क आणि डचं सांगतो मी, कारण का गट ब आणि अची जे आहे ते राजपत्रितमध्ये किंवा ते MPSC वगैरे मार्फत भरली जातात, त्यांची पात्रता आपल्याकडे नसते. पहा, गट कची सहाय्यक अधिसेविका, कार्यालयीन अधीक्षक, त्यासोबत समाजसेवा अधीक्षक, भौतिकोपचार तज्ज्ञ आणि व्यवसायोपचार तज्ज्ञ म्हणजे अशी पदे आहेत. त्यानंतर जे परिसेविका, वरिष्ठ सहाय्यक, आहार तज्ज्ञ, औषध निर्माता ही सगळी पदे या ठिकाणी आहेत. फक्त या ठिकाणी तुम्हाला 520 जरी दिसली टोटल अ, ब, क आणि डची, क आणि डची 430 आहेत, परंतु फक्त हे एका कॉलेजचं आहे. असे मिळून जवळपास 9 कॉलेजमध्ये या ठिकाणी पदे वगैरे निर्मितीबाबत GR वगैरे हा जुना आहे, परंतु लक्षात असू द्या त्या त्या ठिकाणी सद्यस्थिती काय आहे याची प्रत्येक विद्यार्थ्यांनी चौकशी करा मित्रांनो. नेमकं आपल्याला जेवढं गव्हर्नमेंटला विचारपूस केली जाईल तेवढं तुम्ही सतर्क राहसाल पदभरती संदर्भात. त्या ठिकाणी तुमच्या क्षेत्रात जी जी रिक्त पदे आहेत त्या सर्व रिक्त पदांचा तुम्ही आढावा घ्या, पाहून घ्या कोणकोणत्या ठिकाणी तुम्हाला अर्ज वगैरे करायचा आहे. तर लोकसंख्येत वगैरे हे जे आहे ते अमरावती, बुलढाणा, वाशिम, वर्धा, भंडारा, गडचिरोली या ठिकाणी तुम्हाला अर्ज वगैरे टाका वैद्यकीय विद्यालयाला.
तर त्या ठिकाणी तुम्हाला कळून जाईल की किती रिक्त पदे या ठिकाणी आहेत किंवा पाहून घ्या. टोटली सांगायचं झालं तर जवळपास 8874 पदांची निर्मिती वगैरे, पदे भरण्यास वगैरे मान्यता वगैरे देण्यात आलेली आहे. तर सद्यस्थिती त्याची काय आहे, पदे भरली गेलेली आहेत का, या सर्व विभागाची तुम्ही चौकशी करा, RTIद्वारे माहिती मागवून घ्या आणि काही डाऊट असतील, आम्ही तर अर्ज केलेला आहे, तुम्हाला 1-2 महिना लागेल, हरकत नाही, बट तुम्ही ती माहिती मागून घ्या. जेवढं तुम्ही पुढाकार घेसाल तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर लक्षात असू द्या, ही कळकळीची विनंती म्हणा किंवा तुमच्याच फायद्यासाठी एक सूचना म्हणा किंवा मी विनंती करतो की तुम्ही पुढाकार घ्या, कारण का एकाने कधीही पाऊल उचललं तर तो बदल होऊ शकत नाही. सगळे जेव्हा पुढे जातात, जेव्हा एकत्रितपणे आपण पुढे जाण्याचं सगळं एकत्रित येऊन जेव्हा पाऊल उचलतो तेव्हा कुठे ना कुठे निर्णय 100% तुम्हाला दिसून येणार आहे. तर त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं तुम्ही प्रोत्साहन द्या, प्रतिसाद द्या. आम्ही तुम्हाला नवनवीन संध्या, सगळ्या विद्यार्थ्यांचा फायदा व्हावा असा आम्ही प्रयत्न आवश्यक करत राहूया. तर ही होती एक विनंती म्हणा किंवा तुमच्याच फायद्यासाठी किंवा तुमच्यासाठी नवीन संधी उपलब्ध करून घेण्याचं तुमच्याच हातामध्ये आहे हे निदर्शनास आणून दिले. तर जास्तीत जास्त शेअर करा, विचारपूस करा. काही डाऊट असतील किंवा समस्या येत असतील, कोणत्या विभागाचा रिप्लाय वगैरे येत नसेल तर अवश्य आम्हाला कळवा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी आहे आणि काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. भेटूयात नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत, माहितीसोबत. पाहता आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.